तर भगिरथ भालके यांना भाजप आणि शिवसेना उमेदवारी दिली नाही म्हणून त्यांना त्रिक्षेत्र विकास आघाडी करायला लागली, हे खरं आहे का?
त्यांनी काय सांगितलं, माझी वाट बघत बसले. नंतर आवताड्यांच्याकडं, इथल्या लोकप्रतिनिधीचा एकेरी उल्लेख त्यांनी त्यांच्याच भाषणातून केला, आवताड्यांच्याकडे गेले म्हणले, परत मुन्नासाहेब महाडिकांच्याकडे गेलं म्हणले, परत पालकमंत्र्यांच्याकडे गेले म्हणून सांगितलं, परत मुख्यमंत्र्यांच्याकडे गेले म्हणून सांगितलं. आणि मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं, परिचारक मालकांच्याकडे जावा. म्हणजे मुख्यमंत्र्यापेक्षा हे मोठे आहेत गाव. म्हणजे मी जे सांगितलं ते खरं आहे ना. हे डोनाल्ड ट्रम्प, ते इटली, इंग्लंड ह्या राजकारणातनं आले बेलेत का हे, की मुख्यमंत्री सांगतायत की ह्या अमुक अमक्या मालकांकडे जावा. म्हणजे किती मीपणा आहे, अहमपणा आहे, अहंकार आहे. अहंकाराचा वारा या संतांच्या आणि देवभूमीला कधीच त्या ठिकाणी आम्ही लागून घेतलेला नाही. हे जे अहमपण आहे ना, स्वतःला मुख्यमंत्र्यापेक्षा जर मोठं समजत असतील तर ते सुद्धा उद्याच्या 3 तारखेला यांना बोलवून काय सांगायचं ते सांगतील.